तुमचा मकर असता ना, मकरात तुमची बा टप बरा सर्व एकाच राहील.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपलं मराठमोळी YouTube channel sahil lad 97 मध्ये. तर आज जातोय मी गावी, मंगला लक्षद्वीप या ट्रेनची तिकीट काढली आहे. आता आहे मी पनवेलला, 7:40 6:45 झाले आहेत आणि मागे जनशताब्दी एक्सप्रेस आली आहे, त्याच्यामागून दिवा सावंतवाडी आहे आणि त्याच्यामागून येणार आपली मंगला लक्षद्वीप जी कल्याणहून सुटली आहे. तर त्याच्यामध्ये आपण बसून आपण कोकणचा प्रवास करणार आहोत आज आणि असा गणपतीचा आनंद लुटणार. आपला घर प्रत्येकाच्या घरोघरी गणपती आले आहेत, तर गणपतीचा आनंद लुटेल आपण सगळे, मजा, भजन, आरती सगळं आपण एन्जॉयमेंट तुम्ही करणार व्हिडिओमध्ये बघाल. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर ही आपली जनशताब्दी एक्सप्रेस आलेली आहे पनवेलला. आपण ज्या गाडीने आलो होतो 12618 आणि इथेच डबा लागला आहे तिचा S5.
प्रवाशांनो कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 12618 Hazrat Nizamuddin Ernakulam Mangala Lakshadweep superfast express platform Hazrat Nizamuddin Ernakulam Mangala Lakshadweep superfast express प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आ चुकी है.
train यायला झाली आता इथून. S5 डबा. 7 वाजलेत आणि आपली ही मंगला Lakshadweep train आली आहे. थोडी थोडी गर्दी आहे इथे प्लॅटफॉर्मला पूर्ण.
For the kind attention of passengers.
वाजलेत 11:45 आणि पोचलो आहे चिपळूणला. अर्धा तास गाडी लेट आहे आणि आलो तो सीटवर झोपून दिलं मी, कारण झोप एवढं होतं, कारण रात्रभर झोपलो होतं गावी जायच्या याच्यामध्ये. तर चिपळूण ऑलमोस्ट 4चा टायमिंग दाखवतं आपल्याला कणकवली. तर परत जाऊन थोडं झोपेन, रात्री भजनाला पण जायचं आहे. आता ट्रेनची जर्नी दाखवत नाही, पण आता थोडं दाखवेन मी ट्रेनची जर्नी तुम्हाला.
आएगा, हेडफोन आएगा, वॉच आएगा, ब्लूटूथ आएगा.
4:15 झालेत आणि गाडीने आता जस्ट वैभववाडी क्रॉस केलाय. गाडी ऑलरेडी खूप लेट झाली आहे. 3:30चा टायमिंग होता, 1 तास लेट चालते आणि एक बरं लेट झाली. आरामात झोपून आलो आहे मस्तपैकी, त्यामुळे आता रात्री आरामात भजनाला आपण वाजवू शकतो फ्रेश आहे. आता ऑलमोस्ट अर्ध्या तासामध्ये पोचेल आपल्याला कणकवलीला ट्रेन आपली. कणकवलीवरून आपण बाय रोड कशाने तरी जाऊ आता, किंवा ST किंवा जर डायरेक्ट जर काय भेटलं तर आपण तसं डायरेक्ट आपल्या घरी जाऊ. आपण आता पोचलो नांदगाव रोड. ट्रेनचं मंगला लक्षद्वीप मी ज्या ट्रेनने येतोय ती, तर त्या ट्रेनचा सीन असा आहे की ती ऑलरेडी मोरियाना म्हणून तिथून काल सुटलेली आहे. ती आज दुसऱ्या दिवशी आज आपल्या कोकणला येते. कोकणवरून नंतर जाते ती आपली एर्नाकुलमला. तर असा तिचा प्रवास आहे. आणि जर रेल्वेने तर आपण आपली जनशताब्दी, कोकण कन्या, तुतारी बेस्ट आहे. यामध्ये थोडा वॉशरूम क्लीन नाही आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. पाणी पण नाही भेटत आहे सहसा. पाणी म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही 1-2 डब्या, माझा आता S5 आहे तर मी S4मध्ये जातो आहे किंवा S6मध्ये जातो आहे, तेव्हा मला ते कुठे हात धुवायला आणि वॉश करायला पाणी भेटतं आहे. तर हा सीन आहे या ट्रेनचा, कारण या लांबून येतात ट्रेन. 5:15 वाजलेत आणि पोचलो आता कट्ट्यावर. विराजला बोलावलं मी आहे, तर माझा मित्र भेटला करायचा, त्याच्याबरोबर आलो मी कणकवली टू कट्टा आणि कट्ट्यावर विराज येतो घ्यायला. तर गणपतीचं एकदा दर्शन घेतं, खूप मस्त वाटेल, कारण आता आज 5वा दिवस आहे गणपतीचा. आज काही गणपतीचं विसर्जनसुद्धा होतील 5व्या दिवशी. तर आपला गणपती जाऊन दर्शन घ्यायचं, अंघोळ फ्रेश करून नंतर आरती ऑलमोस्ट झालेल्या आहेत, नंतर आपण भजनाला जाणार आहोत.
तुमचं मकर असतं ना, मकरात तुमची बरा सर्व एकाच राहील.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, हा, आता आला, आता आला.
मी सांगत होतो पावसात फटाके नाही घ्यायचे, काय फायदा नाही ना.
आपल्या इल्यापासून हे धोडे लावला असता तर इथेच बुडले असते. हे धोडे असे लावले होते.
माती हे करू लागत ना.
काय रे? हे प्रमोद.